नमस्कार सर्वांना, माझ्या priylata चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आळूवडी. त्यासाठी मी ही आळूची पानं स्वच्छ डेट काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आळूची पानं, आणि डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे, ते मळण्या म्हणजे भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे, थोडासा चिंचेचा कोळ घेतलेला आहे, हळद, मीठ, लसूण आणि मिरची हे मी दोन्ही एकत्र बारीक करून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे धुवून बारीक चिरून, तीळ घेतलेले आहेत एक चमचा, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक चमचा, आणि थोडीशी एक दोन तीन चिमूट मी खसखस घेतलेली आहे. तर मग आता बघूया आपण कशी करायची आळूची वडी. आता आपण कृतीकडे वळूया. हे मी डाळीच्या पिठामध्ये सर्वप्रथम हे मिरची आणि लसूण ह्याचं वाटण करून घेतलेलं घालतीये. हे तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता, कोणाला तिखट पाहिजे तिखट, थोडं कमी तिखट पाहिजे तसं घालू शकता. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे एक चमचा हळद आणि हे मी ओवा, तीळ, खसखस आणि हे एक चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हे सगळं ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तांदळाचं पीठ का घालायचं? तांदळाचं पीठ जर आपण घातलं तर वडी आपली खु-, कुरकुरीत होते आणि खुसखुशीत होते. जर समजा तांदळाचं पीठ घरी अवेलेबल नसेल तर आपण एक चमचा ज्वारीचं पीठही टाकलं तरी पण वडी आपली छान होते. आता आपण हे घालूया चवीनुसार मीठ आणि घालायची भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातली की खूप छान होतं. आणि हा मी चिंचेचा कोळ घालतीये, त्यामुळं आपली वडी अशी खवखवणार नाही. हे आता आप-, हे आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं, खूप एकदम जास्त पाणी नाही टाकायचं. हे बघा, मी अशा पद्धतीनं हे डाळीचं पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा, हे असं चमच्यातून पडेल इतपत असं पातळ मळून घ्यायचं आहे.
तर आता आपण आळूच्या पानांना हे पीठ लावून घेऊया. हे मी आळूवडी उकडण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावर ही अशी पातेल्यावर बरोबर बसेल अशी ही चाळण ठेवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण वड्या उकडून घेणार आहे. आणि आता आपण हे जे पीठ आहे हे असं आपण पातळ असं पानांना लावून घ्यायचं, सगळ्या बाजूंनी लावायचं. सगळ्यात आधी मोठं पान घ्यायचं आणि त्याच्यावर थोडं लहान लहान ठेवत जायचे. साधारणतः तीन पानं एका वडीला लावायचे म्हणजे व्यवस्थित होते. पूर्वी पानं खूप अशी घशाला खवखव करायची, त्यामुळं चिंचेचा कोळ ला घालायला लागायचा, पण आता हे ऑप्शनल झालेलं आहे. पूर्वीसारखं पानं खूप घशाला खवखव नाहीत करत, त्यामुळं ऑप्शनल आहे. असं मी हे पातळ असं वडी लावून घेते. आता आपण असं फोल्ड करून घेऊया. खालची बाजू वर घ्यायची, वरून इकडून हे दोन्ही लावून घ्यायची, त्यालाही थोडं थोडंसं पीठ लावून घ्यायचं. साईडून ही पानं अशी इकडून मिटवून घ्यायची, इकडूनही मिटवून घ्यायचं आणि त्याचा गुंडाळा करून घ्यायचा. अशा पद्धतीनं सगळी पानं आपण लावून घेऊया. हे असं मी उकडायला ह्याच्यामध्ये ठेवणार आहे.
आता हे मी
दुसरं एक लावून दाखवते तुम्हाला. सगळीकडं पीठ लावून घ्यायचं पातळ असं, त्याच्यावर जरा छोटं पान ठेवायचं, त्यालाही सगळीकडून हे पीठ लावून घ्यायचं. खूप आपली सुंदर खुसखुशीत अशी वडी तयार होते. बघा, अशाही पद्धतीने आपण लावू शकता. दोन्हीकडून मुडपून घ्यायचं, त्यालाही थोडंसं पीठ लावायचं आणि खालून परत मुडपून घ्यायचं, त्याला परत थोडंसं पीठ लावायचं.
आणि त्याचा रोल करून घ्यायचा. थोडंसं मधल्या बाजूला डेटाच्या मध्ये थोडंसं दाबायचं म्हणजे व्यवस्थित आपला रोल होतो. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं मी सगळी पानं लावून घेते. अशा पद्धतीनं मी ह्या सगळ्या वड्या लावून घेतलेल्या आहेत आणि आता मी ह्या पंधरा मिनिटं मिडियम गॅसवरती उकडून घेणार आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते. हे बघा, ही आपली आता वडी उकडून तयार आहे आणि उकडली का नाही हे बघण्यासाठी आपण एक सुरी ह्याच्यामध्ये घालून बघायची आणि सुरीला काही पीठ नाही लागलं की आपली वडी उकडून पूर्णपणे तयार आहे. आता आपण ही वडी मी ह्याचे एकसारखे मी तुकडे करून घेते आणि हे वडी मी आता तुम्हाला तळून दाखवणार आहे. थोडी गरम आहे, गार झाल्यानंतर न कट केली तरी चालते. आळूची वडी ही उकडून झाल्यानंतर न पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि मग आता ह्याच्या मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता मी तुम्हाला ही वडी तळूनही दाखवणार आहे आणि तसंच दुसऱ्या प्रकार म्हणजे आळूची भाजीही करून दाखवणार आहे. आपण ह्या आळू वडीपासून दोन प्रकार करणार आहे. आता मी इकडे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये आळूवड्या तळून घेते. लगेच पटकन ह्या पलटी नाही मारायची, थोडंसं खालून होऊन द्यायच्या आणि मग पलटी मारायची. हे बघा, खालून अशा पद्धतीने आपली छान तळून झालेली आहे. आता आपण दुसरी बाजूही ह्याची चांगली तळून घ्यायची. अशा पद्धतीने आपले ह्या आळूवड्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, ह्याचा कलरही बदललाय आणि आपल्याला बघूनच कळते की ही चांगली अशी खुसखुशीत आणि क्रिस्पी झालेली आहे. आता आपण ह्या आळूवड्या काढून घेऊयात. थोडंसं असं ह्याचं तेल नितळायचं, असं साईडला थोडंसं घेऊन अगदी हळू घ्यायचं, म्हणजे खूप तेल तेल वाटणार नाही खाताना. आणि मी हे टिश्यूवरती काढून घेते. हे बघा किती सुंदर दिसतायत.
आता आपण अशाच पद्धतीनं दुसऱ्याही मी आळूवड्या तळून घेते. ह्या मी आळूवड्या अशा पद्धतीनं तळून घेतलेल्या आहे. आता मी तुम्हाला हे आळूवडी ची भाजी दाखवणार आहे, चांगली अशी कांद्यावर फ्राय करून. त्यासाठी मी हा दोन मोठे कांदे चिरून घेतले आणि हा मी कांदा थोडासा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे, कारण हा मोठा मोठा कांदा आळूवडीमध्ये खूप छान लागतो. कढईमध्ये मी त्याच कढईमध्ये थोडंसं तेल काढून तेल हे गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा चिरलेला कांदा टाकते. कांदा हा आपण चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा, चांगला गुलाबी रंग येऊन द्यायचा, म्हणजे खाताना आपल्याला खूप चांगला लागतो. आता हा आपला कांदा मी खूप फ्राय नाही केलेला, थोडासाच गुलाबी रंगावर करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला आळूवडीमध्ये हा खाण्यासाठी चांगला लागतो. आता ह्याच्यामध्ये मी एकच चमचा फक्त आपला कोल्हापुरी मसाला एक टाकणार आहे आणि एकदम थोडीशी अशी हळद टाकणार आहे. आणि कांद्या आपण आळूवडीमध्ये मीठ घातलेलं आहे, पण कांद्याला मीठ नाही आहे, म्हणून त्यासाठी अगदी चिमूटभर मीठ घालणार आहे. आपल्या ह्या एकाच आळूवडी म्हणजे उकडलेल्या आळूवडीपासून दोन डिश तयार होतात एकदम पटकन. आणि आता आपण घालणार आहे ह्याच्यामध्ये उकडलेल्या आळूवड्या आणि ह्याही ह्याच्यामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या. अगदी आपली ही वडी दोन मिनिटांमध्ये तयार होते. हे बघा, चांगली आता ह्याला एक वाफ पण येऊन दिलेली आहे आणि ही खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या दोन्ही डिश तयार आहेत, आळूवडी आणि आळूची भाजी म्हणजे आळू फ्राय दोन्ही तयार आहे. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, अशा पद्धतीनं खूप सुंदर होतात. आणि मला कमेंट करून सांगा की माझी ही आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.